grampanchayat पदाधिकाऱ्यांना न जुमानता ग्रामसेवकाचा मनमानी कारभार. grampanchayat पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता gramsevak स्वतःच्या मनमर्जीने करतोय कारभार, grampanchayat पदाधिकाऱ्यांचा आरोप. साकोली तालुक्यातील शिवनीबांध येथील प्रकार. साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या grampanchayat शिवनीबांध येथे गोबाडे नामक ग्रामसेवकाने कुठल्याही grampanchayat पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता किंवा कोणालाही न विचारता स्वतःच्या मनमर्जीने gramshabha तहकूब केल्याचा आरोप शिवनीबांध येथील grampanchayat पदाधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. त्या संदर्भात वरिष्ठांना ग्रामसेवकाविरोधात तक्रार देण्यात आली आहे. विशेष म्हणजे सभेला grampanchayat पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि काही सदस्य यांना सुद्धा या ग्रामसभेची माहिती नाही. गावातील लोक ग्रामसभेसाठी गेले असता सभा आयोजित नाही. पदाधिकाऱ्यांना विचारणा केली असता आम्हाला काहीच माहिती नाही असेही त्यांच्याकडून नागरिकांना सांगण्यात आले. म्हणून नागरिकांना अंधारात ठेवून स्वतःच्या मनाने गैरकारभार करणाऱ्या, मनमर्जीने काम करणाऱ्या शिवनीबांध येथील gramsevak गोबाडे यांच्यावर कायदेशीर ती कारवाई करावी अशा प्रकारचे तक्रार अर्ज शिरेगावबांध ग्रामस्थांच्या वतीने व पदाधिकाऱ्यांच्या वतीने खंडविकास अधिकारी साकोली यांना देण्यात आले. माझा गाव माझी बातमी.